मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व मायबाप जनतेचे शतशः आभार मानतो. आणि तुम्ही म्हणत आहात की जे काही वचनं दिलेली आहेत, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम्ही मागच्या सातत्यानं 7 ते 8-10 वर्षापासून जमिनीवर राहूनच काम केलेलं आहे. माझं जरी तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड तपासलं तर माझे जे काम आहे प्रभागात, नगरसेवक नसताना सुद्धा ज्या लोकांना प्रभागामध्ये ज्या गोष्टी असतील, नाली, रस्ता, लाईट, ड्रेनेज, ह्या सगळ्या गोष्टींचं आम्ही सातत्यानं काम करत आलेले आहोत. आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, गोपछडे साहेब, DP Sawant साहेब आणि महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, तुम्हाला या प्रचार दरम्यानमध्ये आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला होता शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये. तसंच आमचे पॅनलमध्ये आम्ही चारीच्या चारी उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामध्ये जे प्रशासनाचा चांगला दांडगा अनुभव असलेले जयश्री निलेश पावडे असतील, 3 वेळा नगरसेवक राहून आता चौथ्यांदा जे निवडून आले ते महेश कनकदंडे असतील, आमच्या स्वची ॲडव्होकेट सांभवी जी नवीन आहे परंतु ती खूप हुशार अभ्यासू आहे, आणि मी तर जमिनीवरचाच कार्यकर्ता आहे. मागच्या म्हणजे सातत्यानं काम करत असल्यामुळं आम्हाला काही या प्रभागामध्ये अडचण तर झालीच नाही, पण भविष्यामध्ये आम्ही एक आमचा प्रभाग हा अतिशय बाकी प्रभागापेक्षा चांगला आणि व्यवस्थित होईल यावर भर राहील.
हॅलो, आपल्या प्रभागामधून सगळ्यात म्हणजे पॅनलमध्ये सगळ्यात जास्त मतं आपल्याला
आता ते लोकांनी माझ्यावर दिलेलं प्रेम आहे त्यासाठी मी सर्वांचे आभारच मानतो. लोकांनी मला भरभरून प्रेम दिलंय.
काल अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा आपल्याला त्या बसती काय त्याच्याबद्दल?
हां, मी साहेबांनी मला एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे तिकीट देऊ घातलंय त्यामुळे साहेबांना मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की साहेबांना ही गोष्ट पूर्णपणे त्यांचं जे नियोजन अतिशय सूक्ष्म आहे आणि त्यांना गोष्टी कळतात. आमच्याकडे नांदेड वाघाळा महापालिकेसाठी भाजपकडून 580 उमेदवारांनी उमेदवारी मागितली होती, त्यापैकी साहेबांना 81 लोक निवडायचे होते. आमचा प्रभाग क्रमांक 5 हा जो जातीय समीकरणामध्ये अडचणीचा होता, त्यामुळे थोडंसं 19-20 होतं, परंतु हे आम्ही पॅनल टू पॅनल पूर्ण व्यवस्थित प्रचार करून त्या चारही सीटा काढल्यामुळे साहेबांनी काल शाबासकी दिली, त्यातच सर्व काही आलं.
सर्व मागासवर्गीय कॅन्डिडेटसाठी जे शासनाची योजना चालू आहे, रमाई आवास योजना, आणि शहरी भागासाठी 2.5 लाख रुपये त्याचं मानधन दिलेलं आहे घर बांधण्यासाठी. तर आता एक आपण एक प्रभागाचे नेतृत्व करतात महापालिकेमध्ये, तर त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे, 5 लाखापर्यंत ती योजना झाली पाहिजे. 5 लाख अनुदान मानधन गोरगरीब लोकांना भेटलं पाहिजे, यासाठी आपण काय ठोस भूमिका घेणार आहात?
नाही, या मताला मी पूर्वीपासूनच सहमत आहे. मागच्या जे काही घरकुलांसाठी आपण रमाई आवास योजनेच्या घरकुलांसाठी जो 2.5 लक्ष रुपयाचा जो त्यांना निधी मिळतो किंवा त्यांना जी निधी आहे ती खरंच तुटपुंजी आहे आणि आमचा सातत्यानं पाठपुरावा यापूर्वीही होता, पण त्यावेळेस आम्ही सभागृहात नव्हतो. परंतु शहरी भाग म्हणून आम्ही जे काही आम्ही निवडून आलेले आहेत आणि आमच्याच भारतीय जनता पार्टीचा महापौर 100% मेजॉरिटी असल्यामुळे होईल, त्यावेळेस आम्ही सभागृहामध्ये ठराव करून शासन दरबारी हा टाकू की रमाई आवास योजनेमध्ये जी रक्कम 2.5 लक्षाची आहे ती रक्कम वाढून मिळावी.
येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या प्रभागासाठी, शेवटचा प्रश्न, प्रभागासाठी आपलं काय विजन?
एक महत्त्वाचं सांगू का, या प्रभागामध्ये मी पूर्ण मराठवाड्यात नसेल अशी वातानुकूलित अभ्यासिका जी संयोगनगर बौद्ध विहार इथे केलेली आहे. तदनंतर तुम्हाला सांगतो की कुठल्याही मराठवाड्यामध्ये बौद्ध विहारामध्ये संविधानाची प्रस्ताविका नसेल ती माझ्या संयोगनगरच्या वार्डामध्ये विहारामध्ये आहे.
वार्ड.
आमच्याकडे 8वी 9वी 10वीला कोचिंग देत होतो आम्ही फ्रीमध्ये. आणि आमचं विजन मी या मताचा आहे की बोलण्यापेक्षा करून दाखवण्यामध्ये माझं जास्त रस आहे. तुम्हाला काही दिवसानंतर आम्ही जेव्हा सगळेजण बसू त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू की आमचे प्रभागाच्या बाबतीमध्ये काय आयडिओलॉजी राहणार आहे आणि आमचा विकासाच्या दिशेनं 100% आम्ही जनतेसोबत राहू आणि जनतेच्या विकासासाठीच काम करू.